धुळे आग्रा रोड व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील आग्रा रोड व्यापारी नागरी सहकारी पतसंस्था कार्यालय श्री हरी 3094 गल्ली नंबर 2 येथील कार्यालयात सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यावेळेस सदर सर्वसाधारण सभा ही संस्थेचे अध्यक्ष तथा चेअरमन पवन पोद्दार यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा घेण्यात आली. यावेळी अध्यक्ष तथा चेअरमन पवन पोद्दार, व्हाईस चेअरमन श्री जयदीप सुभाष जैन, मानद कार्यकारी संचालक श्री मनीष बाबूलाल अग्रवाल, संचालक श्री गोविंद मोहनलाल पोद्दार, श्री मनोज भटुलाल अग्रवाल, श्री किशोर मोतीलाल लोढा, श्री राजेश कमलाकर ब्रह्मे, संचालिका सौ संगीता पवन पोद्दार, सौ सोनल मनोज अग्रवाल, संचालक श्री राजू लक्ष्मण महानोर, श्री नवीन नाना देवरे, CA तज्ज्ञ संचालक श्री गोवर्धन बी मोदी, CA तज्ज्ञ संचालक श्री नरेंद्र शिवाजी नेरपगार, मॅनेजर श्री राजेंद्र शंकरराव बारी आदी सर्व संचालक मंडळाचे उपस्थित सदर वार्षिक सभा पार पडली. यावेळेस सभेत एकूण 8 विषयांवर चर्चा करण्यात आली. मागील सभेचे वार्षिक सर्वसाधारण सभेचे इतिवृत्त वाचून कायम करणे, 31 मार्च 2024 रोजी संपलेल्या वर्षाचा अहवाल व हिशोब पत्रकास मान्यता देणे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफ्याची वाटणीस मंजुरी देणे, अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2023-24च्या अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, वैज्ञानिक लेखापरीक्षकांचं प्राप्त झालेले लेखापरीक्षण अहवाल वाचून त्यांची नोंद घेणे, सन 2024-25 आर्थिक वर्षासाठी सहकारी कायद्यातील तरतुदीस अनुसरून वैज्ञानिक लेखापरीक्षक नेमणूक व त्यांच्या मेहनताना ठरवणे, संचालक अथवा त्यांचे नातेवाईक यांना मंजूर केलेल्या कर्जाची माहिती घेणे, माननीय अध्यक्षांच्या परवानगीने आयत्या वेळी येणाऱ्या विषयांचा मुदतीत आलेल्या अर्जांवर विचार करणे आदी विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने सभासद वर्ग उपस्थित होता. तर श्री हरी लखपती ठेव योजना देखील सुरू करण्यात आली असून दरमहा 1000 रुपये भराव 74 महिन्यांनी लखपती व्हा ही योजना सुरू करण्यात आली आहे. आकर्षक असे व्याजदर देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिले असून सेफ डिपॉझिट लॉकर सुविधा, डिमांड ड्राफ्टची सुविधा, अधिकृत वीज बिल भरणा केंद्र सर्व सुविधा दिल्या जातात. यावर्षी 15% डिस्काउंट फंड देण्याचा निर्णय या सभेत घेण्यात आला. त्याचबरोबर यावर्षीचा 12,35,137 रुपये नफा झाला असून नफा वाटणीस मंजुरीही देण्यात आली आहे. सदरची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली.
अहवाल व हिशोबपत्रकास मान्यता देणे. सगळ्यांना अहवाल दिलेला आहे, हिशोबपत्रक आहेत त्यास. संस्थेला 12,35,137 रुपये 56 पैसे नफा झालेला आहे. संस्था नफ्यात आहे.
नफा तोटा आणि ताळेबंद दोघं देण्यात आले. मंजूर नफा. तिसरा विषय आहे, संचालक मंडळाने शिफारस केलेल्या नफ्याच्या वाटणीस मंजुरी देणे. संस्थेला जो 12,35,137 रुपये 56 पैसे नफा झाला आहे, त्याची वाटणी खालीलप्रमाणे केली आहे. पहिलं, 25% कायद्याप्रमाणे राखीव निधी गंगाजळी काढण्यात आलेली आहे. ती 3,08,562 रुपये 75 पैसे आहे. त्यानंतर संचालक मंडळाने 15% लाभांश डिक्लेअर केलेला आहे, कारण त्यापेक्षा जास्त लाभांश देता येत नाही. तो 3,59,355 रुपये आहे. त्यानंतर सभासद कल्याण निधीत 1,94,000ची प्रोव्हिजन करण्यात आली आहे. कर्मचारी कल्याण निधीत 1.5 लाखाची प्रोव्हिजन करण्यात आली आहे. 1 लाख रुपये इमारत निधीची प्रोव्हिजन करण्यात आली आहे. संशयित बुडीत निधीमध्ये 1,22,773 रुपये 45 पैसे तरतूद करण्यात आली आहे आणि शिल्लक नफा 446 रुपये 36 पैसे. मंजुरी नफा वाटणीस. सन 2000, चौथा विषय, सन 2024-25 सालासाठी तयार केलेले अंदाजपत्रक मंजूर करणे. शेवटच्या पानावर आहे याच्यात. व 23-24च्या अंदाजपत्रकानुसार कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे. 500 नफा राहील असे हे अंदाजपत्रक केलेले आहे. मंजुरी. पाचवा विषय आहे, सन 23-24 वैधानिक लेखापरीक्षणाचा प्राप्त झालेला लेखापरीक्षण अहवाल वाचून ते नोंद घेणे. श्री विष्णू बी अग्रवाल यांनी आपलं ऑडिट केलेलं आहे. संस्थेला अ वर्ग त्यांनी दिलेला आहे आणि त्यांनी आपल्या संस्थेच्या कामकाजाबद्दल पूर्ण समाधान व्यक्त केलेले आहे. दुसरा विषय, सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी सहकारी कायद्यातील तरतुदी अनुसृत वैधानिक लेखापरीक्षक यांची नेमणूक करणे व त्यांचा मेहनताना ठरवणे. त्यानंतर सातवा विषय, संचालक अथवा त्यांचे नातेवाईक यांना मंजूर केलेल्या कर्जाची माहिती देणे. 31 मार्च 2024 अखेर सहा संचालक मंडळ व त्यांच्या नातेवाईकांना कर्ज दिले होते. त्यापैकी छाया राजेश ब्रह्मे यांना 75,000 कर्ज दिलं होतं, 60,602 बाकी आहे. कर्ज रेग्युलर, सगळ्यांचे कर्ज रेग्युलर आहे, सगळ्यांना 75-75 हजार कर्ज दिलं. नंतर राजेश कमलाकर ब्रह्मे हे स्वतः डायरेक्टर आहे, त्यांना 75,000 दिलं होतं, 61,492 आहे. अंजना राजू महानोर यांना 75,000 कर्ज दिलं होतं, 49,935 बाकी आहे. ईश्वर लक्ष्मण महानोर यांनाही कर्ज दिलं होतं, तेही रेग्युलर आहे. नवीन नाना देवरे यांनाही कर्ज दिलं होतं, त्यांचं स्वतः रेग्युलर आहे. रवींद्र नाना देवरे यांनाही 75,000 कर्ज दिलं, तेही रेग्युलर आहे.
डायरेक्टरांना खूप जास्त कर्ज, 75.
शेवटचा विषय आहे, महाअध्यक्षाच्या परवानगीने आयत्या वेळी येणाऱ्या विषयावर चर्चा करणे.